येवले तालुक्यातील शिरसगाव लौकी येथील ग्रामस्थांचे पिण्याच्या पाण्यासाठी हाल होत असल्याने ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्य आपसात भिडल्याचे पाहायला मिळाले. ग्रामपंचायत कार्यालयात शाब्दिक चकमक उडाली. लौकी गावात पाण्यासाठी महिलांना भटकंती करावी लागते. ग्रामस्थ आपापल्या परीने पाणी उपलब्ध करतात, मात्र सध्या परिसरातील विहिरींनी तळ गाठल्याने महिलांची मोठ्या प्रमाणावर धावपळ होते. सध्या गावात जल जीवन आणि दलित सुधार योजनेअंतर्गत विहीर, पाण्याची टाकी आणि पाईपलाईनचे काम सुरू आहे. जवळपास 50 लाख रुपये किमतीची योजना सुरू असून ठेकेदार महाशय कासव गतीने काम करत असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. ही योजना त्वरित पूर्ण करून कार्यान्वित करावी अशी मागणी करत महिला व ग्रामस्थांनी ग्रामपंचायत सदस्यांकडे मागणी केल्याने सदस्य आणि महिला ग्रामस्थ यांच्यात चांगलीच खडाजंगी झाल्याचे समजते. ही योजना त्वरित पूर्ण झाल्यास गावकऱ्यांची तहान भागली जाणार आहे, तसेच महिलांची भटकंती देखील थांबणार आहे.